महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चा असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. या योजनेची घोषणा झाल्यापासूनच ही योजना खूप चर्चेत आली. सुरुवातीला याचे निकष काही वेगळे होते, नंतर त्या निकषांमध्ये बदल करण्यात आला. नेमकं कोण पात्र, कोण अपात्र, मग कधी पैसे मिळणार, किती पैसे मिळणार आणि अजून खात्यात रक्कम का आली नाही आहे, कधी ती रक्कम येईल आणि याबाबतच्या सर्व चर्चा खूप रंगताना दिसल्या. त्यानंतर आता एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे की aditi tatkare यांच्याकडून सांगण्यात आलं होतं की महिला दिनाच्या पूर्वसंध्येलाच म्हणजे 7 मार्चच्या संध्याकाळी त्यांचे जे 2100 रुपये आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील. परंतु आता aditi tatkare यांनी याबाबत स्पष्टीकरण दिले. aditi tatkare यांनी सांगितले की 7 तारखेला ते पैसे न देता आम्ही 8 तारखेला म्हणजेच महिला दिनाचे औचित्य साधून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. खरं तर ही योजना खूप चर्चेत आली, त्याची कारणंही तशीच होती की कारण काही त्यांनी जे निकष दिले होते की यासाठी 4 व्हीलर गाडी नसेल त्याच महिला करू शकतात किंवा त्यानंतर त्या स्वतः रोजगार कमावत नसतील तर त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. हे निकष जरी असले तरी मधल्या म्हणजे निवडणुकीच्या आधीच्या काळामध्ये सरसकट सर्वच महिलांनी हे फॉर्म्स भरले होते आणि त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा मिळाले होते. त्यानंतर aditi tatkare यांनी स्पष्टीकरण दिलं होतं की यांचे जे निकष आहेत त्याबाबत आणि त्या निकषांमध्ये ज्या महिला बसत नसतील त्यांनी मात्र त्यांचे फॉर्म हे बाद होणार आहेत. मग हे फॉर्म बाद होतील, मग कदाचित त्यांचे पैसे रिटर्न तर घेतले जाणार नाहीत ना, या भीतीने काही महिलांनी स्वतःच माघार घेत त्याबाबतचे अपडेट दिले होती आणि मग त्यांनी यातून माघार घेतली होती काही महिलांनी. त्यानंतर आता त्या महिलांचे 2 महिन्यांचे जे बाकी असलेले पैसे आहेत ते कधी येणार याची चर्चा रंगताना दिसली होती आणि काही दिवसांपूर्वी aditi tatkare यांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनाच उत्सुकता लागली होती ती म्हणजे 7 तारखेची, की 7 तारखेच्या पूर्वसंध्येला आपल्या खात्यामध्ये पैसे येतील. पण आता थोडासा त्यांनी या महिलांना म्हणजे असं सांगितलं होतं की त्यांना थोडासा आता वेट करावा लागणार आहे, वाट बघावी लागणार आहे, कारण 8 तारखेलाच म्हणजे महिला दिनाचं आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च रोजी साजरा करण्यात येतो आणि त्याच दिनाच्या औचित्याने सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून भेट दिली जाणार आहे. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, Time Maharashtra, मुंबई.